नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव सोनाक्षी जगदीश कोळी. मी आता तिसरी अ मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव गेनबा सोपनराव मोझे प्राथमिक प्रशाला. गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न होई जग सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया, चला वंदू गुरुराया. मी आज तुम्हाला गुरु समर्थ रामदास स्वामी व शिष्य कल्याण स्वामी यांची कथा सांगत आहे. कल्याण स्वामींचे मूळ नाव अंबाजी होते. एकदा गुरु रामदास स्वामींनी अंबाजीला एका विहिरीवर आलेली झाडाची फांदी तोडण्यास सांगितली. अंबाजीने गुरु आज्ञा समजून कामाला होकार दिला. तो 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 झाड तोडू लागला. थोड्या वेळाने झाडासोबत ते विहिरीत पडले. सर्वजण घाबरले. समर्थांना ही वाक्य ऐकताच ते विहिरीजवळ आले. डोकावून विचारले, अंबाजी, कल्याण आहे ना? हो स्वामी, कल्याण आहे, विहिरीतून उत्तर आले. चल ये तर मग वर. समर्थाचे हे वाक्य ऐकताच अंबाजी सुखरूपपणे वर आले. त्याच दिवसापासून अंबाजीला कल्याण म्हणू लागले. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.